राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. क्राईम चॅनल चालू करत असताना असं वाटलं नाही की मला अशा स्वरूपाची स्टोरी बी सांगावं लागेल, पण अ, गेल्या आठवड्यातच असली भयानक घटना घडली, तुमच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं होतं. विषय असा आहे की आपल्या ही अ, जी सत्यकथा आहे ही आपल्या राज्यात घडलेली आहे, ही आणखी त्याच्याहून दुर्दैव. लातूर जिल्हा, तालुका आहे औसा आणि गावाचं नाव आहे बोटा. आता ह्या गावामध्ये एक अ, चोर राहतोय. त्याला चोर का म्हणायचं, तो हिस्ट्री शीटर आहे, म्हणजे तिथल्या पोलीस स्टेशनला किंवा इतर पोलीस स्टेशनला त्याची नोंद आहे. पण तो काय काय चोरायचा बघा, त्याचं नाव सांगतो, मनसूर सादिक होगाडे. हा मनसूर सादिक काय करायचा, म, शेतका शेतकामगार आहे किंवा शेतमजुरी, म्हणजे एखाद्या बागायतदाराकडे राहायचं बा, दारेदार दारेदुरी धरायची, पंपाची फवारणी करायची, उचल पडती कामं करायची, खत टाकायचं, दुनियादारी लाखलफडी. आता हे करत असताना संध्याकाळ झाली की तो काही चोऱ्या बेंकार, कोणाचा स्टार्टर नाही, कोणाची पानबुडीची मोटर नाही, बांगारवाले नेऊन एक बांगारवाले सुद्धा काय काय लय श्रीमंत झाली ब्लॅकने, म्हणजे कसं केबला विकत घे, पाठ पेटव, त्याचं पिताळ काढ एक मोटरा, त्यातलं कॉपर काढ, लोकांच्या मोटरा गोरगरिबाच्या याजाने पैसे काढून घेतलेल्या मोटरा शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या जीवावर सगळीच जगत आहेत, तुम्हाला सांगतो. अशा प्रकारे हा जो चोर आहे बारका, म्हणजे छोटा चोर, कारण हे काय असा ह्याची ताकद नव्हती एकट्यानं जाऊन कुठं सोनराची पि अं, सोनारा लुटायचा आणि तुमचं ते बँक लुटायची, असला चोर नाही. चोराचे लय प्रकार आहेत. हा जो मनसूर सादिक होगाडे हा शेतमजूर, हा चोर त्या गावात राहत होता. त्याला बायको आहे, आई आहे पहिली गोष्ट, आणि बायको आहे, आणि साधारण दहा वर्षाचा प्रपंच झालेला आहे, म्हणजे एक सात आठ वर्षाचा त्याला मुलगा पण आहे. चौकोनी कुटुंब, सुखी कुटुंब होतं. पण ही घटनेचा मोठ्या मोठ्या वृत्तपत्रांनी याची दखल घेतली गेली, पण नेमक्या पॉईंटपर्यंत दुसरं कोण नाही गेलं तरी पोलीस अधिकारी जातील शंभर टक्के. माझी विनंती की त्यांनी त्याचं जावं त्या घटनेच्या आतपर्यंत, आणि कसं आणि कुठं जायचं ते पण सांगतो. मॅटर इतका भयानक घडलाय. ही चौघा जणांचं कुटुंब असताना त्याची बायको अं, मनसूरची आणि अं, मनसूरचं आणि त्या बायकोचं चांगलं भांडण व्हायचं रोज, कशाहून बी, म्हणजे आता आता थोडंफार नाही ते ब- भांड्याला भांडं लागणं असा विषय नव्हता, चांगलं कचकाटून भांडण व्हायचं की ती हात कधी हात उचलायचा. आता नवरा बायकोचं भांडण आहे, हे वाढता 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 त्या बाईच्या डोक्यात अशी पिनक बसली. त्याला त्या पाठीमागं नेमकी काय कारणं आहेत ते महत्त्वाचं आहे. त्या बाईनी पोरगं धरलं, तुमची ते पिशवी भरली, तिच्या साड्या बिड्या काय कपडे असत्यान, जाऊन दे गाडी म्हणली तुझी आता, हां तुझी कशी घालायची तशी घाल, मला इथं नांदायचं नाही आणि मी नांदूच शकत नाही. गेलं बाईने ठरवलं काय, बाई गेली आपल्या आईबापाकडं, ती गेली निघून. ही लागली ह्या कुशीहून त्या कुशीवर पडायला. मग असं असतं बघा, म्हणजे कसं आहे माणसाने कुठली गोष्ट विचार करून करावी किंवा आपल्याला पुढं जाऊन ह्याच्यात काय आपलं नुकसान होऊ शकतं असं बी थोडंफार अक्कल प पांडुरंगाने दिलेली आहे ना, त्याचा वापर करावा. ती बाया गेली निघून, ही उलटं पालटं झालं मरणाचं, पण त्याला आता सगळं काय मिळन, भाकर मिळन, तुकडा मिळन, कालवण मिळन, कोरड्यास मिळन, तर बायको कुठून आणता, बायको एकच, ती गेली तिकडे निघून, ती काय यायचं नाव घ्यायना. अशा प्रकारे हा तळमळत राहिला शारीरिक सुखासाठी. बरं तळमळू द्या समजा. म्हातारी त्याची जी आई होती ती म्हणली मला काय करमत नाही, मला लय कामाचा ताण पडतोय बाबा, मी लेकीकड, लेक होती पुण्याला दिलेली, मी लेकीकड चार आठ दिवस तिकडं राहते. बरोबर ह्यांनी म्हातारी बसून दिली ट्रेनने रेल्वेनी, मग तिथं बहिणीला फोन करून सांगितलं, त्याचा दाजी न्यायला आला, म्हातारी पुण्याला गेली. बरं जाऊन द्या, हा एकटाच घरी आता. आता हा एकटाच घरी असता मोकळं मन ही सैतानाचं घर आहे तुम्हाला सांगतो. हा घरी त्याचा एकटा म्हणजे आपल्याला आता मनसूर सादिक होगाडे हा काढला आहे. हां, त्या गावापासून बोटा गावापासून आठ ते दहा किलोमीटर अंतरावर अजून एक गाव आहे, त्याचं नाव आहे बोरगाव. आणि ह्या बोरगावमधली एक स्त्री आहे एकाहत्तर वर्षाची, पार जखड म्हातारी, हा हाडाचा पिंजर, हाडाचा सापळा राहिलेला. आणि तुम्हाला सांगतो आता जी लय लिपस्टिक लावून ज्या पुरी हिंडत्यात किंवा पार बिंबीच मोकळी सोड, कुठं जीनच्या पॅन्टीच घाल, हे बापाच्या परस्पर चालेल नखर असतात यांचं, फॅशनच्या नावाखाली बरं चालून द्या. किंवा बाया असत्यान ते छत्तीस चोवीस, बाया छत्तीस चोवीस छत्तीसमध्ये मोडत नाहीत, बाया छत्तीस अठ्ठेचाळीस चोवीसमध्ये मोडतात. हा मरणाचं पोट वाढलेलं आणि ती मरणाचा नखरा म्हणजे नव्याण्णव टक्के चांगले आहेत, पण एक टक्क्यानं सांगतोय तुम्हाला. यांना कधी मनात शांत विचार करा म्हणावा यांना, या बायांना आणि पोरींना, की फक्त काळ उगवलेला मावळणारचे काळ जाऊन द्या, तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणार, तुमचं शेवट सत्तरी ऐंशी नंतर तर ते सौंदर्य तुम्ही किती शोधा ते मिळू शकत नाही. मग ती तेज किती शोधा मिळू शकत नाही. हाराच्या सुरकुट्या दिसाना, डोकं पांढरं होतंय सगळं, म्हणजे म्हातारपण हे वाईट असतं ते असतं. म्हणजे गड्याचं काय ना बायचं काय, गड्याचं काय लवकर मरतो कारण ती व्यसनी असतं, व्यसनी माणूस जास्त दिवस टिकत नाही, ती बिडी का व्हायना पिणारच, तंबाखू व्हायना खाणारच, त्याच्यामुळे बाई जास्त दिवस जगते आणि गडी हा फुटत जातो. आता ह्या प्रकारामध्ये ही जी म्हातारी आहे आणि ती म्हातारीचं नाव आहे अनुसया पांढरे. आता ही अनुसया एकाहत्तर वर्षाची त्या बोरगावची म्हातारी, पण तिला एकटीच राहायची बिचारी. आणि काही इतकी स्वाभिमानी होती की ध्यानात ठेवा, स्वाभिमानी इतकी होती की ती कुणाचं तरी काहीतरी घरी जायची, बाई तुझं सूप घेऊन दळान बिळान पाखडून देते, खडं बाजूला काढते, नेसून देते. आणि काटान कुटान हा सिटीत राहिलं नाही, ती पिझ्झा बर्गर खाणारी माणसं, पण काटान कुटान सगळ्यांना माहिती आहे, ग्रामीण भागात विषय असतो, बाचके असतात, कुठं मूग नीट करायची राहिली असती, कुठं चवळी नीट करायची राहिली असती, कुठं जाण, आणि बाया काय करतात, चार दोन मैत्रिणी जमल्या की दुपारच्या पारे ते नीट करतात. ही प्रपंचवाईक बाईची लक्षणं झाली. आणि त्याचं कुठं उडीद असतं, काय असतं काय असतं, असं काठान कुटान म्हणतात त्याला. आता ही म्हातारी जायची काय आहे का, आणि त्याच्या बदल्यात अर्धी भाकर त्याला जेवण तर किती अर्धी भाकर खायची आणि थोडं कालवण खायची, ते बी तिखट चालत नव्हतं, आणि अर्धी शेवट. आता बायांना द्यायची की बाबा तिच्या आजीसारखी, आईसारखी सुद्धा आजीसारखी, म्हणजे एकाहत्तर वर्ष वय पार, हाडाचा सापळा झालेला पार. म्हणायची आजी तुम्ही ह्या वयात सुद्धा किती काम करा, नका काय काम करू. आणि बऱ्याच मा माता माऊलींनी त्या बाईला तसंच जेवण दिलं आणि बांधून बी दिलं परत ज्वारीची भाकर. तिला काय चपाती बिपाती ती काताडी पचत नव्हती, चपाती म्हणजे काताडीच दुसरी, आणि ती खाणं नाही चपाती, आपलं आपलं खरं खाणं हे ज्वारी बाजरी, म्हणजे आपल्या वातावरणाला अनुकूल असं. ती म्हातारी असं गरं बिरं मागायची आणि कुणी दिलं ना शंभर टक्के घ्यायची. शेजारच्या घरी आलेली बघितली बघ हे म्हातारी, ह्या मनसूर सादिकनी ती म्हातारी बघितली आणि मग त्याच्यातला काय जागा झाला असं काय, आणि कसं आहे म्हणजे म हे मला सांगायला सुद्धा कसं तरी वाटतं की डोक्याच्या प- पलीकडची केस आहे म्हणजे नाही का, म्हणजे असं तरी कसं म्हणावं की त्याच्या मनात वासना जागृत झाली. आता ते काय सुंदर आहे का किंवा काय, ती एकाहत्तर वर्षाची म्हातारी आज मरण का उद्या मरण का परवा, अशा स्टेपची पार. हा सौंदर्याचा कुठेही लवलेश नाही, काय नाही काय नाही, हाडाचा सापळा पिंजर झालेला. आणि शनी डोकं लावलं, यांनी त्या आजीला हाक मारली. साडेपाच सहाचा टायमिंग होता. म्हातारीच्या डब्यात तसं प्लॅस्टिकच्या पिशवीत कॅरीबॅगमध्ये होतंच एक दीड भाकर दिलेली. आणि नाही कुठे कटळा आला चलूशी नाही वाटलं तर मग ती भाकर काय करायची, वाळून जायची. वाळलेली भाकर पाण्यात भिजावली आणि थोडं मीठ टाकलं की ती मस्त लागती. म्हणजे गरिबीचं सांगतो तुम्हाला, गरिबी लय वाईट आहे. हे अंदाने अंबानीचा विषय नाही, त्यांचे तसल्या भंगार माणसाचे आपण नावं बी घेत नाही, पण गरिबाचा आत्मा आपण चांगल्या प्रकारे जाणतो. आणि बऱ्याच जण गरिबीतून वर आलेली हे पण सांगतो. आता ह्या विषयामध्ये त्यांनी ती म्हातारी बोलून घेतली साडेपाच सहा वाजता फार. म्हातारी बोलून घेतल्याच्या पुढं तिला वाटलं काहीतरी देतोय पोरगा आता नाही का, आपल्या नाताच्या वयाचं हे. आता ह्याचा जो मनसूर सादिक होगाडे ह्यो पस्तीस वर्षाचा आहे आणि काय माध्यमाने सांगितलं की एकतीस वर्षाचा आहे, पण तो बत्तीस तेहतीस धरून चाला तुम्ही, नातूच त्या म्हातारीचा. तिला घरात बोलून घेतलं, दार लावून घेतलं, म्हातारीच्या तोंडात बोळा कोंबला.
एक साईडला कपाट होतं आणि त्या साईडला खाट होती. खाट म्हणजे आपली बेड म्हणायचं थोडा लोखंडी बेड, खाट बाज नाही, खाट बाज वेगळी असते, लाकडाची असते आणि खाट वेगळी असते. आता ग्रामीण भागाला कळतं, पण ते सिटीतल्या लोकांना करायला थोडा त्रास होतो. आणि मग ती बांधली बा, काच काटून बांधली म्हातारी, पाय पाय हात सगळं बांधून टाकलं, वराडता येईना. आणि त्याचं जे घर आहे ते घर मात्र म्हणजे इतर घरांच्यापासून थोडं अलिप्त होतं ना, म्हणजे कणलं बिणलं आवाज जरी आला तरी कळायला मार्ग नव्हता. अशा प्रकारे बांधून टाकली. घटनेला काय लई दिवस नाही, नऊ दिवसापूर्वीचीच घटना आहे ही. त्या मनसूर सादिकनी लागोपाठ चार दिवस त्या महिलेवर बलात्कार केला. चार दिवसानंतर म्हणजे ते कपडे उपडे तर काय ठेवलेच नाही तिच्या अंगावर, पण चार दिवसानंतर बलात्कार केला. म्हणजे बलात्कार करण्यासाठी, म्हणजे सायन्स सांगतो तुम्हाला, बलात्कार किंवा अत्याचार करण्यासाठी एखाद्यावर तो व्यक्ती विरुद्ध लिंगी असणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, ते सुंदर असणं आवश्यक आहे. म्हणजे असं प असं काहीतरी पुढं पाहिजे की बाबा त्याचं तिने हापचडीत घातली आणि ती हापचडी बघून याचं मन पागाळलं, किंवा ती असलेलं असलेले फोटो बघत होता, मोबाईल बघत होता आणि त्याचं म्हणजे हे डोक्याच्या पलीकडचं आहे. म्हणजे ती जखड म्हातारी आणि ते बघ ह्याला कसं काय म्हणजे हे काय मला तरी कळायच्या पलीकडे. आणि मग त्यामुळे ही केस दुर्मिळ आहे. आता ही चार दिवस त्यांनी ते अत्याचार केले. आता हे त्यांनी स्टेटमेंटमध्ये केले दिलेलं आहे. चार दिवस अत्याचार केल्यानंतर खायला प्यायला घालत होता का नाही का काय माहिती. चौथ्या दिवशी संध्याकाळी त्या माऊलीला, मग त्यांचं नाव आहे अनुसया पांढरे, त्यांना गळा दाबून मारले. आणि का मारण्याचं कारण, हा रोड टचमध्ये होता आईच्या. आई आल्या वाटलं होईल ना सगळं, म्हणजे कळलं ना सगळं. का येणार रे तू, हां कब आले तू, मग या राधे राहून ऐसा ऐसा शेव बघा कसं असतं. मग ती म्हातारी कसं आहे आता म्हणली या लेकीच्या गावाला आली राहीन भाऊ चार पाच दिवस. म्हातारा माणूस काय लगेच संध्याकाळी त्याच्या मागं काय प्रपंच नसतो, ते म्हणतो चार आठ दिवस राहीन भाऊ, पुढच्या काटाळा येऊस तर फार बरं जाऊन द्या. आता विषय असा आहे की त्याला कळलं का म्हातारी उद्या येणार आहे, ह्यांनी इकडे ही म्हातारी अनुसया पांढरे मारून टाकली. मारली तर मारली, तेवढी अक्कल नाही चालली की बाबा आता ही बॉडी डिस्पोज करायची कशी, हे मृतदेह टाकायचा कुठं, त्याचं काय करायचं, विल्हेवाट कशी लावायची. कारण तो इतका सेफ खेळत होता त्यावेळेस मेंटली. हा काय येडा हुशार ना येडा नव्हता, ध्यानात ठेवा की ह्या मा हिचं म्हणजे हिला शोधणार कोणी नाही, ही अनाथ आहे किंवा एकटी आहे, याचं काय होणार नाही असं त्याला वाटलं. हा माणूस वेडा असू शकत नाही. मग त्यांनी ती बॉडी तशीच ठेवलेली आणि रानात इकडं तिकडं म्हणजे विचार करायला गेला. पण आता कसं झालंय, शेवटी एवढा अति ह्या पृथ्वी व्हायला लागले अहो, देवाला बी वरून काहीतरी सगळं मिळालं असेल ना, हा की बाबा काय चाललंय ही. मग त्यांनी काय त्या त्याच्या आईला असं जाणावा की बाबा आपण घरी गेलं पाहिजे. म्हातारे उद्या येते म्हणले ना, आदल्या दिवशी हजर ना घरी. घरी बघितली तर काळा निळा पडलेला देह, ते वाळून गेलेला, आधीच हाडकन कातड चिकटलेलं, तर काय आहे त्याचं. ती म्हातारी वाळून गेलेली, त्याचा दुर्गंधी प्रचंड चाललेली, घर बाकीची लांब असल्यामुळे तिथं बेलीच बुवा, तिथे बुथावणी दिसत होती, बेकार कार्यक्रम. आणि हा जो बाडकावी हा कुठं उमलं हिंडत होता कोणाला माहिती, डुक्कर छाप. मग ह्यो कुठंतरी हिंडत होता, हिने बघितलं लगेच मग त्याच्या आईने गाव गोळा केलं, बघा नी काय चाललंय. आणि ती उघड उघड होतं की ह्या आपल्या पोराशी कोणाचं काम असू शकत नाही. मग पोलीस तिथं दाख घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी सदर घटना किती गांभीर्य पोलीस अधिकाऱ्यांच्या लगेच लक्षात येतं. त्यांनी तातडीने सूत्रा, पहिली गोष्ट केस बांधणीसाठी जे आवश्यक आहे ते सगळे पुरावे त्यांनी घेतले, बॉडी पी एमला पाठवून दिली आणि ह्यो बाडकाव पकडला. ह्यो गाराणातच होता. पोलिसांनी पकडला, सिव्हिलमध्ये गेले, ते काय ड्रेसमध्ये गेले नाही, सिव्हिलमध्ये गेले, चमकावलं थोडं तिथं, पण त्यांनी कबूल केलं लगेच की बाबा मीच केलं असं तसं, बरं करून द्या समजा. चोवीस तासा आट आरोपी अटक केल्यानंतर चोवीस तासात त्याला म्हणजे स्टँड बाय दाखवावाच लागतो जज साहेबांच्या समोर. कनिष्ठ न्यायालयात त्यांना ते हजर केला. ती घटना इतकी विचित्र होती की आठ दिवसाची दहा दिवसाची पोलीस कोठडी त्याला दिली. पोलीस कोठडी वेगळी, न्यायालयीन कोठडी. न्यायालयीन कोठडी म्हणजे तुरुंगात पाडवतो तो सेफ राहतो, पण पोलीस कोठडी मिळली ना तर ते आतलं असतं, ती कायदेशीर भाषा कायद्याच्या भाषेत, पण आतली भाषा वेगळी असती. मेरी आवाज सुनो म्हणलं की पोलीस कोठडी. हा आईचा ना बापाचा जगला जगला मेला मेला काय फरक पडत नाही. ती अवलाद आली वापर पोलिसांच्या तडाख्यात. हा मग ते तर पोलिसांनी कसं काय केलं तुम्हाला सांगायची गरज नाही, पण पोलिसांची कामगिरी ह्या प्रकरणामध्ये अक्षरशः कौतुकास्पद आहे. त्यांनी व्यवस्थित त्याच्याकडून म्हणलं की कळाना की कशामुळे त्यांनी जबाब जो जबाब दिला तो मी तुम्हाला सांगितला, पण अजून त्याची जी बायको आहे त्याचा सुद्धा तिचा सुद्धा जबाब नोंदवला पाहिजे, तिला सुद्धा घेतलं पाहिजे की तू बाई नऊ वर्ष प्रपंच ह्याच्याबरोबर केला कस काय, ह्यो नेमका काय करत होता, ह्यो संबंध कसे ठेवत होता, ह्यो काय खोड्या करीत होता, काय हे आरोपीची मेंटॅलिटी केस बांधणे त्या गोष्टीचा उपयोग होईल. त्यामुळं पोलीस स्टेशन त्या बाबतीत नोंद घ्यावी असं मला वाटतं, किंवा त्यांनी केलं बी असं सिनियर ऑफिसर असल्यात ना त्यांना सगळं कळतं. सगळ्यात महत्त्वाचं वकील तर मिळतोच, कालाकोट कालाकोटने लगेच अर्ज दाखल केला, आरोपीला सुद्धा वकील मिळतो, न्यायालयीन प्रक्रिया. आणि ते न्यायालयीन प्रक्रिया माझा काय विश्वास नाही बरं का, तुमचा असला तर असून द्या समजा, पण आपल्या विश्वासाचा बाजू आहे, आपल्याला काय त्यातला विश्वास नाही. त्यांनी लगेच ऑर्डर केली की आरोपीची मानसिक स्थिती योग्य आहे का नाही त्याच्यासाठी आम्हाला टेस्ट करायची परवानगी द्यावी. ती लगेच मंजूर केली कोर्टाने. कोर्टाच्या हिशोबावर सगळं चालतंय. हां, कोर्टाला लय अधिकार असतात, मंत्री बिंत्री सगळे घाबरतात कोर्टाला, तुम्हाला सांगतो. ती लगेच टेस्ट केली. तर ज्यावेळेस तो टेस्ट केली त्या रिपोर्ट जो होता त्या रिपोर्टमध्ये लिहिलं होतं मेंटली अनबॅलन्स हा जो प्रकार आहे, असा जेव्हा उल्लेख होतो, तुम्हाला सांगतो वीस काटून की हा मनोरुग्ण आहे, हा वेडा आहे. आणि वेड्याचा कायदा तुम्हाला सांगतो आता, वेड्याला असा शिक्षाच नाही. त्यांनी अजून बी दा का कार्यक्रम केला ना, वेड्याला शिक्षा नाही. वेड्याला फार फार तर मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवत्यान, दोन टाईम कचून खायला घालत्यान, पण वेड्याला शिक्षा नाही. मेंटल मेंटलमध्ये डोक्यात शिवाय त्याच्या उपचार चालू होते का, त्या गोळ्या बऱ्याच अजून आता तपास चालू आहे, अजून बी ते दहा दिवस संपलेला नाही. केस पोलीस व्यवस्थित बांधतील. आणि अशा प्रकारचा जो नराधम आहे ज्यांनी हे कृत्य केलं, हे कुठल्या मानसिकतेतून केलं बुवा? तुम्हाला खरं सांगू का, माझी तर ही केस सांगायची इच्छा नव्हती, पण म्हणलं सावध केलं पाहिजे लोकांना. अशा प्रकारे ही जर केस असं होत असेल ना, किंवा आपण आता हे दोन हजार चोवीसमध्ये असं होत असेल ना, शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार पार अगदी अमेरिका अमेरिका सगळे प्रगत देशांच्या अजून चौदा वर्षांनी उल्कापात होणार आहे. एक मोठा उल्का आली ती पृथ्वी धडकणार आहे, नष्ट होणार आहे. तुम्हाला सांगतो, ती तुम्ही सर्च करून बघा गुगलला. आता ही मला तर वाटतं म बाकी जाऊन द्या, पण मनुष्य प्रा मनुष्य हा जो प्राणी आहे ना, या पृथ्वीवर नष्ट व्हावं उल्कापातनी. चौदा वर्ष चौदा वर्ष आपण काही जगत नाही, पण जे जगतील नको हे असलं म्हणल्यावर ही जगायलाच नको सालं. म्हणजे असा असा प्रकार आहे. म्हणजे काहीतरी बाबा आपण माणूस आहे म्हणलं, माणसासारखं कमीत कमी थोडं जगलं पाहिजे ना, एवढा नीचपणा. आता थोडा तुम्ही विचार करून बघा, जी म्हातारी एकाहत्तर वर्षाची ही अनुसयाबाई, त्या माऊलीचा जन्म बावन्न त्रेपन्नचा असला पाहिजे, म्हणजे स्वातंत्र्यानंतर चार पाच वर्षानंतरचा. पहिला मुख्यमंत्र्यापासून पहिला पंतप्रधानापासून त्या सगळे स्थित्यंतर कसं कसं झाला, आतापर्यंत एवढी प्रगती झाली बुवा, ही म्हातारी बघत आली ना. ती लहानपणी सुखरूप होती, सुखी होती, सुखरूप होती, सुरक्षित होती. ती तिच्या तारुण्यात बासष्ट चौसष्ट पासष्ट साली ती सुरक्षित होती. सत्तर साली ते लग्नानंतरचा सत्तरपासून पार अगदी नव्वदचा दशक धरा, तिने प्रपंच लेकरं बाळं काय असन ती, तरी ती सुरक्षित होती. दोन हजार चोवीसमध्ये सुरक्षित नाही ना, एकाहत्तर वर्ष सुद्धा असं होतं म्हणल्यावर सुरक्षित आहे का, हे हे लक्षात घ्या, हा पॉईंट महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट, आता उद्यापासून लगेच कमेंटला सुरुवात होईल. ती मुसलमानच होतं आणि ती जातच तसली आणि ती लय मारामाऱ्या करते आणि ती त्यांची विचारशक्ती थीन त्यांना. तुम्हाला सांगतो, प्रत्येक गोष्टीत आतमध्ये डीपमध्ये शिरून नुसतं नॉलेज पाहिजे माणसाला, बाकी काय नाही. कोणतरी सांगतोय म्हणून हे लय बेकार, चाळीस कोटीची मुसलमानची सोय कुठं करणार आहे तुम्ही? हा, मुसलमान तुम्हाला चालत नाही, मुसलमानबद्दल तिरस्कार आहे ना. मला सांगा, सगळे वाईट नाहीत, जे नालायक आहेत वाईट आहेत त्यांचा विषय वेगळा आहे, पण जे सगळे चांगले आहेत त्यांना तुम्ही कसे नाकारणार? अब्दुल कलामाला तुम्ही नाकारणार आहे का? आपल्या इंडियन टीमचे जे बॉलर, क्रिकेटचे बॉलर विकेट घेतल्या मस्त खालून वरून तुला गुदगुल्या होत्या, त्याला नाकारणार आहे का त्या बॉलरला. असं नाही झालं. तुम्हाला सांगतो, माझं माझा अभ्यास कमी म्हणजे लय नाही आता आपलं, मला माझा अभ्यास शेतीतलं आहे, पाभार बिभार आपलं पेरणी बिरणी, पण याच्यात मला कळतं ते तुम्हाला सांगतो. मुसलमान कसा पाहिजे तुम्हाला सांगतो. एक मुसल एक उदाहरण देतो आणि याला म्हणतात मुसलमान. आमची आमच्या शेजारी पंधरा किलोमीटरवर नगर जिल्ह्यातलं काष्टी म्हणून ब- गाव आहे मोठं, तिथं एक मुस्लिम व्यक्ती आहे. आयुष्य गेलं अख्खं गायनात, काय अभंग, ते प्रवचनकार सुद्धा आहेत. म्हणजे असं याला म्हणा मुस्लिम, सर्वधर्म समभाव. दुसरं उदाहरण सांगतो, अणदूर नावाचं गाव आहे तुळजापूर तालुक्यात, धाराशिव जिल्हा. त्या ठिकाणी आंधळ्या लांगड्या वयोवृद्ध कसायला दिलेल्या गाई सोडून आणून किंवा पोलीस स्टेशन बी जप्त केलेल्या गाय त्या माणसाकडे आणून देतो. त्या माणसाचं नाव आहे अकबर शेख. कमीत कमी हा माणूस तेवीस गायींचं, बावीस तेवीस गायींचं, म्हाताऱ्या गाई काही नाही, पण त्या गायी तो जर आत शिराला गिर गायीचे आहेत, गावरान आहेत, गिर आहेत, सगळ्यात काही जर्शी तशातला भाग नाही. शेण मिळतं बिचारला फक्त, गाईचा खर्च पदर खर्चानी कुणी रुपये देत नाही. का तर ते मुसलमान, हिंदू पैसे देत नाहीत, काय नाही. त्याला हिंदूंनी आजूबाजूच्या जमीन त्यांनी चारा फुकट नेऊन दिला पाहिजे त्या माणसाला, एक रुपया जण कम नाही, शेणखत मिळतं त्याला फक्त, पदर पैसे घालून तो अकबर शेख याला म्हणायचं मुसलमान. आणि अकबर शेखची मुलाखत घेऊन बघा, ह्याला आपल्या यूट्यूबला येते. तो माणूस म्हणतो आमचे जे धर्मगुरू आहेत, आमचा धर्म इस्लाम, आम्ही मुसलमान, मुसल्लम इमान, आमच्या धर्मामध्ये मोहम्मद पैगंबर आहेत ना, त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की गाईचं मांस ही रोग उत्पन्न करतं, ते खाऊ नका. काय परिस्थिती आहे आजकाल? आज जी खात्यात ना दस नंबरी म्हणतात सत्तर ऐंशी रुपये किलो कच काटून, असं समजू नका तेच खात्यात, बरेच बा बाकीचे बी खात्यात. जे जे खात्यात ना ते त्यांच्या धर्माच्या विरुद्ध काम करतात. ओरिजिनल इस्लाम वेगळा, या थोडं डीपमध्ये नॉलेज घेतात, त्याच्याबद्दल काय मला जास्त बोलायचं नाही. पण जी खात्यात ना ती मुसलमान धरूनच नका तुम्ही, ही वेगळीच बिरडे म्हणायचं. हा ओरिजिनल मुसलमान म्हणले की अकबर शेख, अशी लोक, अशी यांना म्हणायचं खरं मुस्लिम, असा विषय. त्याच्यामुळे ही नुसतं एक जणाला टार्गेट करणं एका समुदायाला हे पण योग्य नाही. आता ह्याच्यामध्ये माझी अशी अपेक्षा आहे की हा जो आरोपी आहे ना, ह्याला मृत्यूदंडाची दि- शिक्षा व्हायला पाहिजे, पण आपल्या कायद्यात ते बसतच नाही, बसणारच नाही, कसंच नाही बसत. का तर मृत्यूदंडासाठी रिअर ऑफ the rarest असं काहीतरी केस लागत, दुर्मिळातली दुर्मिळ, असं नाही होत. आता ही केस दुर्मिळातली दुर्मिळ नाही का तुम्हीच बघा. पण जे सर्टिफिकेट आणलं नाही एकदा की हा वेडा आहे, वाट लागले म्हणायची. हा फक्त नशीब कमीत कमी कोंडून तरी ठेवा दादा. ही जर अवलाद परत बाहेर आली ना तर लय काही काय दुडूस घाले सांगता येत नाही. त्याच्यामुळं असे आरोपी हे आतच खितपत खितपत मेले पाहिजेत असं मला मनापासून वाटतं. आजची स्टोरी तून काहीतरी घ्या असं माझं म्हणणं आहे. रामकृष्ण हरी माऊली.